उत्तर कोरेगाव तालुक्यातील करंजखोप गावचे सुपुत्र व सर्वांच्या मनात प्रेमळ मनमिळाऊ स्वभावामुळे आपली खास ओळख निर्माण करणारे कैलासवासी रामचंद्र बापूगिरी पुरी गोसावी उर्फ तात्या यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्या समाधीस्थळावर जड अंतकरणाने पुष्पांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी पुरी गोसावी कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक, पै पाहुणे, आप्तेष्ट मित्र परिवार तसेच करंजखोप व करंजी परिसरातील ग्रामस्थ या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित राहून तात्यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेऊन श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. तात्या हे धार्मिक जागरण गोंधळ आदी सामाजिक कार्यांमध्ये सदैव अग्रेसर होते. त्यांच्या दांडग्या संचालन संपर्कामुळे गावातील प्रत्येक घटनेशी ते जोडलेले होते. त्यांच्या जाण्याने पुरी गोसावी कुटुंबासह संपूर्ण गाव पोरकं झाल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त पत्नी रेखापुरी गोसावी, मुले आकाश, योगेश, महेश पुरी गोसावी, मुलगी सौ सारिका गिरी यांनी समाधीस्थळाचे दर्शन घेऊन श्रद्धांजली वाहिली. त्यांच्यासोबत आलेल्या सर्व उपस्थितांनीही तात्यांच्या स्मृतींना वंदन करून दुःखात सहभागी झाले. तात्यांच्या सहवासातील आठवणींनी वातावरण भारावून गेले होते. उपस्थित सर्वांनी तात्यांचे आदर्श जीवन आणि त्यांची समाजसेवेची वृत्ती ही पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल असे मत व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, सातारा येथून समाजीपुरी गोसावी, Grahak Samachar.